सामाजिक भान जपणाऱ्या गणेश मंडळांच्या पाठीवर कळे पोलीस ठाण्याकडून शाबासकीची थाप. गणराया अवॉर्ड दोन हजार पंचवीस समारंभात सन्मानित. पन्हाळा तालुक्यातील कळे पोलीस ठाण्याच्या हद्दीतील अनेक गावांमधील सामाजिक भान जपत नवोपक्रम राबवणारे व उत्कृष्ट रोड शो तसेच सामाजिक उपक्रम राबवणाऱ्या मंडळांचा गणराया अवॉर्ड देऊन सत्कार करण्यात आला. यावेळी युवा ग्रामीण विकास सेवा संस्था व सचिन हॉस्पिटल कोल्हापूर यांच्या अंतर्गत मोफत आरोग्य शिबिर आयोजित करण्यात आले होते. या कार्यक्रमामध्ये गणराया अवॉर्ड विजेती चार मंडळे, उत्कृष्ट रोड शो विजेती चार मंडळे, सामाजिक उपक्रम राबवणारी चौदा मंडळे तसेच पंच कमिटीचे पाच सदस्य, गणेशोत्सव काळात उत्कृष्ट कामगिरी करणारे पाच पोलीस पाटील, विशेष सहकार्य करणारे चार सामाजिक कार्यकर्ते या सर्वांचा कळे पोलीस ठाण्याकडून प्रमाणपत्र व सन्मानचिन्ह देऊन सत्कार करण्यात आला. यामध्ये गणराया अवॉर्ड भैरवनाथ डेव्हलपर्स कळे, भय इथले संपत नाही हा रोड शो व दख्खनचा राजा ज्योतिबा सजीव देखावा यासाठी प्रथम क्रमांक, द्वितीय क्रमांक भैरवनाथ तालीम मंडळ कळे यांना प्रेम बंबाळ व महाराष्ट्राची संस्कृती हा सामाज सजीव देखावा, तृतीय क्रमांक राजर्षी शाहू मित्रमंडळ कळे व ओम गणेश तरुण मंडळ कळे यांना संयुक्तरित्या देण्यात आला. त्यानंतर रोड शो दोन हजार पंचवीसचे विजेते महाराष्ट्राची लोकधारा शिवसेना शाखा कळे प्रथम क्रमांक, द्वितीय क्रमांक धर्मवीर शंभूराजे तरुण मंडळ व धर्मराज तालीम मंडळ कळे यांना संयुक्तरित्या देण्यात आला. तसेच तृतीय क्रमांक धर्मवीर तरुण मंडळ कळे आदिशक्ती रेणुका माता या रोड शोसाठी हा पुरस्कार देण्यात आला. तसेच कळे पोलीस ठाण्याच्या हद्दीत येणाऱ्या विविध गावांमध्ये अनेक तरुण मंडळांनी विविध सामाजिक संदेश देणारे उपक्रम तसेच आरोग्य शिबिर यासारखे उपक्रम राबवल्याने त्यामधील नवनाथ मित्र मंडळ कळे, जबरदस्त तरुण मंडळ मरळी, हनुमान तालीम मंडळ हरपवडे, आर्यन्स तरुण मंडळ पोहाळे बोरगाव, जय हनुमान तरुण मंडळ पोहाळ पोहाळेवाडी, अंकुश तरुण मंडळ मुगडेवाडी, लोकमान्य तरुण मंडळ पनुत्रे, भीमज्योत महिला मंडळ कोदवडे, जय शिवराय तरुण मंडळ साळवाडी, अष्टविनायक तरुण मंडळ अक्कुर्डे, वादळ बॉईज पिसात्री, भैरवनाथ तरुण मंडळ गोठमवाडी, न्यू क्रांती तरुण मंडळ गोठे, न्यू स्नेह तरुण मंडळ घरपण अशा एकूण चौदा तरुण मंडळांना यावेळी सन्मानचिन्ह व सन्मानपत्र देऊन सन्मानित करण्यात आले. गणराय अवॉर्ड दोन हजार पंचवीसचे पंच म्हणून विलास पाटील अंबर्डे, ॲडव्होकेट अभिजित पाटील यांनी काम पाहिले. यासाठी विशेष सहकार्य सचिन कालेकर, संदीप पाटील, बाजीराव नाईक, प्रभावती चौगुले यांनी केले. त्याबद्दल त्यांचाही सन्मान करण्यात आला. त्यानंतर गणेशोत्सव काळात विशेष भूमिका बजावलेल्या पोलीस पाटील कल्पना पाटील पनुत्रे, छाया पवार बाजारभोगाव, कविता सुतार घरपण, संभाजी पाटील काटेभोगाव, विक्रम पाटील किसरूळ, रामदास पाटील अंबर्डे यांना सन्मानित करण्यात आले. तसेच यावेळी उपस्थित पत्रकारांचाही सन्मान पोलीस ठाण्याच्या वतीने करण्यात आला. यावेळी कळे पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक रणजित पाटील, सहाय्यक फौजदार महादेव खाडे, गोपनीय विभागाचे अंकुश शेलार यासह पोलीस ठाण्यातील अधिकारी, सर्व कर्मचारी व कळे पोलीस ठाण्याच्या हद्दीतील गणेशोत्सव मंडळाचे पदाधिकारी, कार्यकर्ते, सरपंच, उपसरपंच, तंटामुक्ती अध्यक्ष शांतता समिती, मोहल्ला कमिटी पदाधिकारी व भागातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन रामदास पाटील अंबर्डे व कळे सामाजिक कार्यकर्ते सुनील डबिरे यांनी केले. एकंदरीत कळे पोलीस ठाण्याकडून राबविण्यात आलेल्या गणराया अवॉर्ड दोन हजार पंचवीसमुळे भविष्यात हद्दीतील प्रत्येक गावांमध्ये विविध सामाजिक उप- उपक्रमांचा आलेख वाढत असून गणेशोत्सवाची शंभर टक्के डॉल्बी मुक्तीच्या दिशेने वाटचाल होत आहे. Live महाराष्ट्र News Chanel साठी कळेहून अनिल सुतार.